आपण आता स्क्रीनवरती डिझाईन पाहत असाल, त्या पूर्णपणे हँडमेड आहेत व कापसापासून बनवलेले आहेत. माझी मैत्रीण Pratiksha Kadam ही गौरी गणपतीसाठी कापसाचे उत्तम प्रकारे वस्त्र तयार करते. आज आपण तेच पाहत आहोत व एखादी डिझाईन तिला करून दाखवायला सांगूत आपण. ती होलसेल व रिटेल सुद्धा हे सेल करते.
नमस्कार, माझं नाव Pratiksha Kadam. ज्या तुम्ही ह्या डिझाईन पाहत आहात त्या स्वतः मी बनवलेल्या आहेत, त्या मी घरीच बनवते आणि ह्या सगळ्या मी हाताने बनवल्या आहेत. आणि ह्या डिझाईन जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चल तर मग मी आज तुला सगळे रो मटेरियल्स दाखवते. हे कार्डशीट पेपर आहे, हे बेगड पेपर आहे, हा कापूस आहे, हे लेस आहे, हे टिकले, हे लेस आहे, ते आपल्याला हार बनवण्यासाठी लागणार आहेत.
ओके.
हे आपल्याला म्हणजे पॅन्डल्स वगैरे बनवण्यासाठी हे हे लागतील मटेरियल आहे.
ओके.
हे पाठीमागं आपल्याला बांध नॉट बांधायला ही रेबिन लागते. हे मी कापसापासून बनवलेलं आहे घरीच.
Okay. ओके.
आणि हे आपले
Thermocols ball.
थर्माकॉलचे बॉल आणि हे फॉर्म शीट आहे, ह्याच्यापासून आपण हे सगळे डिझाईन बनवलेले आहेत.
Okay. ओके.
मग मी आज तुला दाखवते कसं बनवतात. आपण फर्स्टला सर्कल काढून घेऊया. एक हार बनवण्यासाठी दहा सर्कल लागतात.
ओके.
आता आपण कटिंग करून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व सर्कल कट करून घ्यायचं आहे.
ओके.
सर्व कटिंग करून घेतलेलं आहे.
बर,
आता आपण पुढची प्रोसेस चालू करू.
चालते की.
हा कापूस आहे, आपण यापासून आता फुलवाती बनवायचे फ्लॉवर्स बनवण्यासाठी. आधी गम लावून घ्यायचे ना, अशा पद्धतीने गम लावून घ्यायचे. त्यानंतर आता आपण फुलवाती बनवली होत्या त्या चिटकून घ्यायचे.
हे अशा पद्धतीने फ्लावर्स तयार होतोय.
ओके.
ह्याच्यावर आता आपण एक पॅन्डल चिटकवून घेऊया. त्यानंतर आपण साईडला थर्माकोलचे बॉल्स लावणार आहे.
हम्म.
अशा पद्धतीने आपण हे डिझाईन बनवले आहेत. अशा पद्धतीने आपण दहा फ्लावर्स आणि मधलं पॅन्डल म्हणून अकरा असे बनवले आहेत.
ओके.
आणि हे दोन लेस कटिंग करून घेतलेले आहेत आपल्याला बॅकग्राऊंडला फ्लावर चिटकवण्यासाठी.
ओके. ओके.
ओके.
आपण ते आता चिटकवून घेऊया.
व्ही शेपमध्ये करतेस का?
हा व्ही शेपमध्ये
छान डिझाईन बनवत आहेस. आता ह्याच्यामध्ये ह्या साईडला किती व ह्या साईडला किती ठेवणार आहेस?
ह्या साईडला पाच, ह्या साईडला पाच लावायचे.
ओके.
हां.
टोटल अकरा ह्याचं होणार काय?
हां
ओके.
अकरा फुलांचा हार.
हां ह्याच्या पाठीमागच ह्याला गम लावून घ्यायचा. आता आपण डायमंड चिटकून घेऊया.
मला सांग, तू हे डिझाईन्स किती वर्ष झालं करून विकतेस?
मी चार वर्ष झालं विकते.
ओके. आणि हे जे एक्सपिरियन्स कुठून मिळालं तुला, की म्हणजे आयडिया कुठून भेटली की हे बनवण्यासाठी?
मी असं म्हणजे ऑनलाईन बघूनच हे शिकलेली आहे.
ओके. आणि मला सांग, तू रिटेल आणि होलसेल दोन्ही पद्धतीने विक्री करतेस का?
हो, दोन्ही करते.
ओके. मग रिटेलचे भाव काय असतील आणि होलसेलचे भाव काय असतील?
रिटेलला मी सत्तर रुपयाला एक हार विकते आणि होलसेल बोलले तर पंचावन्न रुपयाला म्हणजे सहाशे साठ रुपयाला डझन पडतात.
सहाशे. ओके.
आता अशा सर्व फ्लॉवर्सला आपण डायमंड लावून घेतलेले आहेत.
ओके. डायमंड लागल्या लावल्यानंतर डिझाईन अजून सुंदर दिसत आहे. मला सांग, तुझ्याकडे एवढ्याच डिझाईन आहेत की अजून बनवतेस?
अजून डिझाईन आहेत, मी बारा प्रकारचे डिझाईन्स बनवते.
ओके.
आता फक्त एवढेच अवेलेबल आहेत, म्हणजे प्रोसेस चालू आहे.
हां, म्हणजे बनवत आहेस अजून, त्या डिझाईन्स तयार व्हायचे.
हां हां.
आता सध्याला किती डिझाईन तयार झाले आहेत तरी?
आता दहा डिझाईन आहेत.
तयार झाले, म्हणजे अजून एक दोन तीन तयार व्हायचे.
हां.
तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.